ते गणपती विसर्जन, काय गणपतीचे हात तुटले, लोकांचे भावना दुखवले गेले, तर ते जो कोण काका होता त्याचा आका कोण आहे याची पहिली चौकशी करा आणि त्याच्यावर कारवाई करा. तर अक्षरशः संदीप भाऊने एवढा त्रिकोणी प्रश्न मांडला तर ते जॅकेट दिले होते ते फाटलेले होते आणि ते जीवनरक्षक म्हणजे काय ते, आणि नगरपालिकेची प्रशासनाची जबाबदारी आहे की जिथे समजा गणपती विसर्जन होतो तिथे जीवनरक्षक आवश्यक आहे. एखादी टीम पुढच्या
हा ते ठेका कोणाला दिला होता तो?
नाव कळून द्या बाबा कोणाकडे होता,
कोण आहे ठेकेदार?
नाही नाही तो जो ठेकेदार असेल साहेब, हा विषय विषय आहे, अख्खी भावनिक विषय आहे.
अरे
अरे मुख्याधिकाऱ्यांना बोलू देत ना तुम्ही, सगळे बोलले का ते सांगते ठेकेदार.
एक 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 विषय घेऊ साहेब. ठेकेदार कोण होता तो?
सेन्सिटिव्ह विषय आहे.
हे मुख्याधिकारी म्हणून आपल्या तुम्हाला माहिती पाहिजे कोण ठेकेदार आहे, कोण लोक आहेत, काय चाललंय. तर आता काय झालं, मी इथं बसलो होतो तर काही लोक माझ्यापाशी आली आणि त्यांनी प्रश्न विचारायला सांगितलं मला की आपल्या केबिनमध्ये सगळे ठेकेदार दीड दीड तास बसतात, लोक तुमची वेट करतात कधी आत बोलवेल असं असं काय आहे का?
तसं नाही काही, दीड तास कोणच बसत नाही. म्हणजे मी जॉईन झाल्यापासून कोणच बसलं नाही.
आता मला काही लोकांनी सांगितलं, म्हणजे ते पदाधिकारीच आहेत, बघा काय असं.
कॉन्ट्रॅक्टर आहे तो काही काका काका म्हणतात त्याला, इथं आरोग्याच्या संदर्भात किंवा गणपती विसर्जनच्या वेळेस जेव्हा जेव्हा जी जी कामं दिली ती काही कामं व्यवस्थित झाली नाही. त्यांनी जी माणसं इथं ठेवली होती लाईफ गार्ड म्हणून किंवा लोकांना मदत करायची होती, ती सगळी दारू पिऊन आली होती आणि गणपती विसर्जनच्या वेळेस लोक तुमच्या नगरपालिकेने चांगलं कामं केली नाही म्हणून तिथं सटकली, ती पडली, गणपती बाप्पाची जरा विटंबना झाली. आता बातमीदार पण सजग असल्यामुळे त्यांनी ते बातम्या केल्या नाही, कारण कशाला करायची बाप्पाची बातमी. आणि ती जी कामगार होती तिथं ती मीडियासमोर सांगतो की आम्ही तीन क्वार्टर दारू पिऊन आलोय.
ॲक्च्युली सर, तो विषय काय होता त्याच्यात, आपण जे ते दोन लोक ठेवले होते मेन परमनंट, प्रत्येक कर्मचारी आपल्या नगरपालिकेचा एक एक ठेवलेला जो की गणपती विसर्जन करणार होता, आणि हे जे ठेकेदारांची दोन लोक होती ती फक्त कचरा गोळा करायला आपण ठेवली होती.
कोण आहे ठेकेदार?
ठेकेदार रिजवान पटेल, त्यांची होती ती लेबर.
रिजवान पटेल कुठला आहे? जुन्नरमधला आहे का? काय ठेका ठेकेदार म्हणजे तो काय करतो?
फक्त आपण कचरा जो गणपती विसर्जनाला जास्त कचरा पडतो ना त्याच्यासाठी ते लेबर घेतले.
आणि त्याच्या व्यतिरिक्त काही ठेका घेतला?
त्याच्या व्यतिरिक्त सर आरोग्यात त्यांचा एकच ठेका.
किती किती थांब जरा.
नाही, पाणी पुरवण्याचे ठेके आहेत.
किती रुपयाचा ठेका आहे त्याच्याकडे?
अ, तो sir per person eight hundred something असं आहे.
मग किती पर्सन लावले होते?
अ, आता रेग्युलर रोज अ, कधी दहा असतात, कधी अकरा असतात लोक. आपण आपल्या कर्मचाऱ्यांना मदत म्हणून त्याच्यासाठी त्यांना.
मी आता तुम्हालाही सांगतोय, सीएमलाही सांगतोय, त्या ठेकेदारावर कारवाई करायची, त्याचं एक रुपयाचं बिल द्यायचं नाही. असा जर इश्यू तिथं झालेला आहे, ऑन कॅमेरा आहे आणि त्याला जर तुम्ही जर परत फेवर केलं तर मी तुमच्या पण मागे लागेल. हे असा फालतूपणा माझ्या जुन्नरमध्ये चालणार नाही. समजलं का तुम्हाला सगळ्यांना? हा, मला त्याच्यावर कारवाई पाहिजे आणि black list him from Junnar नगरपालिका.